नमस्कार, आज मी खूपच वेगळ्या पद्धतीने ब्रेडशिवाय sandwicha nasta बनवून दाखवणार आहे. म्हणजेच की असं मस्त मजेदार चविष्ट uttapam sandwich की खाणाऱ्याचं पोट भरेल पण मन भरणार नाही. चला तर सुरुवातीला एक मिश्रण बनवून घेऊ. त्यासाठी घ्यायचं अर्धा लहान चमचा चाट मसाला, अर्धा लहान चमचा जिरे पावडर, थोडंसं लाल तिखट, अर्धा लहान चमचा गरम मसाला, तसेच अर्धा लहान चमचा ओरिगेनो व अगदी थोडी काळी मिरी पावडर टाकून थोडेसे उकडलेल्या बटाट्याचे लहान क्यूब टाकायचे व तसेच थोडे पनीरचे क्यूब, नंतर बिया काढून मध्यम चिरलेलं थोडंसं टमाटर व मध्यम चिरलेला थोडा कांदा आणि यासोबत थोडी रफली चिरलेली शिमला मिरची व शेवटी थोडीशी कोथिंबीर आणि अगदी चिमूटभर मीठ. आता यांना छान मिसळून घेऊया. इथं तुम्ही भाज्या व मसाले जे तुमच्या घरात असतील ते घेऊन त्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी किंवा जास्त घेतलात तरी चालेल. आता यात टाकू 1 चमचा मेयोनीज आणि जवळपास 1 चमचा टोमॅटो सॉस. हा तुम्ही आवडीनुसार किंवा तुमच्याकडे असेल तर शेजवान चटणीसुद्धा इथं वापरू शकता. असं छान मिक्स केल्यानंतर पहा आपलं मिश्रण तयार झालं आहे. आता याला थोड्या वेळ बाजूला ठेवू. तर हा नाश्ता बनवण्यासाठी मी 10 मिनिट आधी 1 कप रवा, अर्धा कप थोडंसं आंबट दही आणि पाव कप पोहे आणि रवा व पोहे भिजतील इतपत पाणी टाकून हे भिजवून ठेवलं होतं. आता याला वाटण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि नंतर यात थोडं पाणी व चवीपुरतं मीठ टाकू. आता याला स्मूथ वाटून मी एका भांड्यात काढून घेत आहे. तुम्ही पाहू शकता हे उत्तप्पमच्या बॅटरसारखं बनलं आहे. त्यासाठी मी यात 1/4 कप पाणी वापरून असं बॅटर बनवलंय. तुम्हीही आवश्यकतेनुसार पाणी वापरून असं मीडियम पातळसर बॅटर बनवून घ्या. यानंतर शेवटी नाश्ता बनवते वेळेस यात चिमूटभर खायचा सोडा टाकू आणि याला व्यवस्थित मिसळून घेऊया. चला आपलं बॅटर परफेक्ट बनलंय. आता नाश्ता बनवण्यासाठी पॅन चांगला गरम करून त्याला तेल किंवा बटर जे हवं ते लावायचं. मग गॅस मीडियम टू लो करून यात एक पळी बॅटर टाकून घ्यायचं आहे व लगेच याला एक समान पसरवून घ्यायचं. आणि हो, तुम्ही हे तव्यावर बनवा किंवा पॅनमध्ये, याला एक समान बनवण्याचा प्रयत्न करा. तसेच जास्त जाडसुद्धा बनवू नका. आता वरची बाजू अशी सुकली की यावर बनवून ठेवलेलं भाज्यांचं मिश्रण सर्व बाजूंनी छान पसरवून घ्यायचं. असं भाज्यांचं मिश्रण पसरवून घेतल्यानंतर यावर किसलेलं मॉन्झरेला चीज टाकून घेऊ. तर ही प्रोसेस करताना गॅस मंद ठेवा, नाहीतर हे खालून करपेल. यानंतर शेवटी यावर रेड चिली फ्लेक्स भुरभुरून घेऊया.
आता चीज मेल्ट होण्यासाठी याला मीडियम टू लो फ्लेमवर 30 सेकंद झाकून ठेवूया. 30 सेकंदानंतर पहा, चीज छानच मेल्ट झालंय आणि हे किती सुंदर दिसतंय पहा. तर हे फक्त दिसायलाच नाही तर खायला सुद्धा खूपच भारी चवदार लागतं. आता याला काढून घेऊ आणि याच रीतीने उरलेल्या बॅटरपासून सेम नाश्ता बनवून घ्यायचा आणि व्हिडिओत दिसतंय त्याप्रमाणे एकावर एक अशा 2 शीट ठेवल्यानंतर त्यावर तिसरी शीट उलटी ठेवायची आणि नंतर यावर हाताने दाब देऊन हे एकमेकांवर छान सेट करायचं. तर ब्रेडशिवाय बनणारा असं उत्तप्पम sandwich याआधी तुम्ही बनवला किंवा खाल्ला होता का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा हा वेगळा मस्त चविष्ट sandwich आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.